छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
वैजापूर तालुक्यातील पोखरी गारज येथील आदर्श जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची बालसंसद विद्यार्थी मंत्रिमंडळाची शनिवारी भारतीय लोकशाही गुप्त मतदान पद्धतीने निवडणूक प्रत्यक्ष मतदान करून घेण्यात आली आहे. जिल्हा परिषद आदर्श उच्च माध्यमिक शाळा पोखरी या शाळेत शालेय विद्यार्थी मंत्रिमंडळाची निवडणूक लोकशाहीतील गुप्त मतदानाने घेण्यात आली आहे. या अंतर्गत निवडणूक अधिसूचना, उमेदवारी अर्ज भरणे, अर्ज मागे घेणे, उमेदवार प्रचार, विद्यार्थ्यांमधीलच निवडणूक निर्णय अधिकारी, विद्यार्थ्यांमधीलच पोलीस, पोलीस पाटील, उमेदवार प्रतिनिधी, मतदान अधिकारी, मतदान नोंदणी कर्मचारी आणि निकाल घोषित करणे या सर्व जबाबदाऱ्या शाळेतील विद्यार्थ्यांनी अनुभवल्या. अगदी संपूर्ण मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली आहे. निवडून आलेल्या सदस्यांचे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, पालक, गुरुजन, मुख्याध्यापक यांनी स्वागत केले. मतदान प्रक्रियेचे विद्यार्थ्यांना संपूर्ण माहिती व्हावी यासाठी विद्यार्थ्यांनी निर्वाचन अधिकाऱ्यांसह निकाल प्रक्रियेपर्यंत सर्व भूमिका स्वतः पार पाडून अनुभव घेतलाय. लोकशाही पद्धतीने निवडणूक पार पाडताना कोणकोणते टप्पे असतात याचं प्रत्यक्ष ज्ञान विद्यार्थ्यांना मिळालंय. गुप्त मतदान करण्याचा आनंद मिळालाय. मतदान प्रक्रिया कशी पार पडते याची विद्यार्थ्यांना माहिती मिळाल्यामुळे विद्यार्थी भारावून गेले होते. भारतीय लोकशाहीची जाणीव या प्रसंगी विद्यार्थ्यांना झाली आहे. यावेळी मुख्याध्यापक अंबादास काळे, शिक्षक कैलास ठुबे, वंदना फाटे, बबलू गुरव, निर्मला नागरगोजे, अंजना चोपडे, अर्चना भुसनाळे, अप्पासाहेब ठुबे, किशोर ठुबे आदी उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी प्रवीण निपाणे, गारज, छत्रपती संभाजीनगर.